नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, सध्या कलिंगडचे बाजारभाव तेजीत आहे, कारण बाजारामध्ये मालच नाही. अशातच आपण बघणार आहोत की कोणत्या बाजार समितीने उच्चांकी दर दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती पुणे. पुणे या ठिकाणी आवक आलेले 223 क्विंटल. कमीत कमी दर आहे 1000 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 1800 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कलिंगड. पुढील बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला. या ठिकाणी 70 क्विंटल आवक आली. जास्तीत दर आहे, कमीत कमी दर आहे 1000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कलिंगड. पुढील बाजार समिती पुणे मोशी. या ठिकाणी 15 क्विंटल आवक आलेली आहे. कमीत कमी दर आहे 1500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 15,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1500 रुपये क्विंटल. या ठिकाणी शून्य चुकून लागलेलं आहे.